तुम्ही कुणबीच तुमचं सोळा टक्के त्याच्यानंतरच तुमचं नव्वदचं दिले सोळा टक्के हे जे उपवर्ग करून दिले एकोणीसशे चौऱ्याण्णवला ते घालणार एकोणनव्वद नव्वद ला जे मंडल कमिशनने दिले तेही घालणार आणि ज्या पोट जाती घातल्या त्याच्यानंतर कोणत्या शिफारस नाही कोणची समिती नाही काय नाही मागा सिद्ध केलेला नाही हे आता दोन अडीचशे जाती एका धनक्यात बाहेर काढ मला पुन्हा सांगतो ओबीसी बांधवाला तुमच्या नेत्याला सांगा तोह्यामुळं आमचं वाटोळ करू नको म्हणा तो राजकीय फायद्यासाठी एकोटाने करतोय या व्यवहार गोर गरीब ओबीसीचा आम्हाला वाटोळ करायचं नाही तो चॅलेंज करून आमचं आरक्षण घालवायला आहे त्याला सांगा मराठ्यांचं कुणबी आणि दहा टक्के आरक्षण घालू नको आणि तो जर चॅलेंज करायला लावलं लोकाला तर मग मराठी सुद्धा आपलं ओबीसीचं आरक्षण सगळं घालतील तोह्यामुळं आमचं वाटोळ नको मी ओबीसीच वाटतोळ करणार नाही चॅलेंज करणार नाही त्यांचं आरक्षण पण त्यांनी जर केलं तर मग मीच वाटत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी उपोषणाच्या वेळेस सरकारचे प्रतिनिधी पाठवून त्यांनी सांगितलं होतं त्या की ज्या आठ मागण्या त्यापैकी चार मागण्या तात्काळ करतो म्हणून लगेच तात्काळ म्हणजे केशेस त्याच्यामध्ये शिंदे साहेबांची समिती हैदराबाद गॅझेट इयर है। असे ताबडतोब आम्ही करतो म्हणून सांगितलं आणि राहिले चार मागण्यासाठी दोन ते तीन महिन्याचा वेळ द्या असं म्हणलं आता दोन ते तीन म्हणले तरीही आम्ही तीनपर्यंत पर्यंत थांबलो दोन वर थांबलो नाही मग उद्या तीस एप्रिलला त्यांचे तीन महिने पूर्ण होते तात्काळ करतो म्हणलेल्या मागण्याही मान्य केलेल्या नाही यात मंजुरी दिलेल्या नाही ना चार साठी पण मग आता संयम किती असावा दोन वर्ष झालं माझा करोडोना समाज रस्त्यावरती सगळ्यांच्याच लेकराच्या आयुष्याचा प्रश्न आहे शिद पक्षाचा आणि राजकीय नेत्याचा प्रश्न नाही इथं जातीचा आणि जातीच्या स्वतःच्या लेकराचा प्रश्न इथं भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस सगळ्याच आमदार खासदारांच्या लेकरांना आरक्षण लागणार आहे ते आमदार खासदार मंत्र्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा लागणार आहे कार्यकर्त्यांच्या लेकरा बाळाला आरक्षण लागणार आहे म्हणून इथं पक्ष नाही आहे आता आणि इथं नेता आमदार मंत्री असं नाहीये इथं स्वतःच्या जातीच्या लेकराच्या प्रश्न आहे आयुष्याचा अस्तित्वाचा प्रश्न आहे त्याच्यामुळे आता तीस तारखेला मी उद्या त्याला घोषणा करतोय कारण काय झालंय बघा संयम किती असावा दोन वर्ष धारलाय याच्यापेक्षा किती संयमी वागायचे संयम धारा संयम धारा किती संयमी दोन वर्ष आणि हे लगातार करोडत आंदोलन आहे हा टेम्पो जशाला तसा आहे लाखो करोडत लोक आता जशाला तसे आहेत मग आता किती वेळ सरकार विश्वासघात करणार आता मला नावीला जाणं सरळ करावं लागणार मी कधीच पक्षाचा राजकीय नेत्यांचा कधी द्वेष केला का नाही कारण हे सगळ्या समाजाला आरक्षण लागतं आता जर तुम्ही मला म्हणत असाल की सरकार आमचं आहे आणि तुम्ही मागू नका तर हे मी ऐकत नसतो कारण तुमच्या इथं सत्तेचा प्रश्न नाही तुमच्या आधी जात तुमच्यासाठी तुमचा नेता महत्त्वाचा नाही पक्ष महत्त्वाचा नाही तुमच्यासाठी जात आणि जातीचे लेकरं महत्वाची आहेत हे आधी आमदार खासदार मंत्र्यांनी समजून घ्या नसता ह्यो समाज तुमच्यासुद्धा विरोधात तो अंगावर येईल जर का एखादा आमदार खासदार मंत्री जर म्हणला की आमची सत्ता आहे आणि मग कसं आमचं सरकार आहे तो हो सरकार नाहीये तो अपक्ष नाहीये तो नेता नाही तुला मी सावध करायला तुझी जात आहे त्या जातीचे लेकर आहेत त्यांचं वाटलं तू करू नको असं म्हणून हे लोक तो अंगावर येणार मग याला मराठामध्ये दे जिथं दिसत गठल तिथं दिस दिस कार्यक्रम सुरू करते आंदोलन समितीचा चौथा अहवाल या ठिकाणी दाखल झालेला आहे अठ्ठावन्न लाख मराठा नोंदणी सापायला चांगली गोष्ट माझ्या समाजाचं कल्याण झालं आनंद चेहरे झालेत माझ्या लेकराचे त्यांना ला नोकऱ्या लागायला शिक्षणात आता सवलती आता शिक्षणात सुद्धा शिष्यवृत्तीमध्ये मी जातीवादी असतो तर मी नुसत्या मराठ्यांच्याच लेकराला आरक्षण घेतलं असतं सॉरी शिक्षण घेतलं असतं मुलीला मोफत सरकारनं सांगताना सांगितलं तर मराठ्याच्या मुलीला मोफत शिक्षण करतो मी जातीवादी नाही लेखी काय ना केलं सगळ्या जातीच्या मुलींना मोफत पाहिजे ज्या लेकरांना आरक्षण आहे ज्या लेकरांना आरक्षण आहे त्यांनी शाळेत सुद्धा जातीवाद नाही केला पाहिजे त्यांनी उलट असं म्हणलं पाहिजे आरक्षण असलेल्या लेकरांनी विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी की माझा मित्र माझी मैत्रीण मराठींची त्यांनाही आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका शाळा शिकणाऱ्या आरक्षण असणाऱ्या सगळ्या जाती धर्माच्या पोरांचं पोरींचं सुद्धा असलं पाहिजे आमच्या लेकराला मिळू नये की शाळेतल्या आरक्षण असणाऱ्या सगळ्या जाती धर्माच्या मुला मुलींची भूमिका नसली पाहिजे म्हणून आमची वाईट भूमिका आत्तापत होती का, का गा, तुम्हाला आरक्षण मिळालं आम्ही आनंदाने बघितलं लेकर बाळाचं कल्याण आहोत पण आमचं जे दीडशे दोनशे वर्षापासून आरक्षण आहे आम्ही ते लढून रक्त जाळून मिळवलंय आणि ते कुणबीच जर तुम्ही चॅलेंज करणार असाल केलंय म्हणलंय ते मी नाव नाही घेत्या पवित्र मंडपात त्याचं किंवा म्हणलंय आम्ही केलंय आमचे लोक गेलेत पटात तो हे लोक गेले म्हणजे तोपाठ त्याचा अर्थ असा आहे तुला कस कायम झाला सगळ्यात आधी आणि मग जर आमचा हक्काचं समजा आमचा शेतीचा सा सातबारा आमच्या नावावर आणि ते जर वावर वा वा आमच्या नावावर असून ते जाणार असलं तर नसणारा तर तवाच जाऊ शकतं मग तसंच आमचं तर कुणबी हे दीडशे वर्षापासून आणि तुमचं आत्ता ला तुम्हाला सोळा टक्के आरक्षण दिले ते पण जात आहे नव्वदला तुम्हाला मंडल कमिशनने दिले मग ते बी जात आहे आणि ज्या बोगद जाती घातल्यात दोनशे अडीचशे आरक्षणात मंडल कमिशनच्या नंतर पोट जाती उपजाती मग त्यात एका झटक्यात बाहेर निघतात मग जर कुणबी चॅलेंज होणार असलं जे होऊ शकत नाही तर तुम्हाला तर समित्यानं आयोगाने दिलेलं आरक्षण आहे ते एका धणक्यात जात मग मग तुम्ही आमचं घालणार असलं तर मला तुमचं घालावं लागणार आहे आणि मी ते चॅलेंज करणार आहे मग